माझं नाव गोरख कदम. मी अपशिंगचा आहे. मी पुण्याला गेलो. माझं जर ट्रीटमेंट सगळं काय ऑपरेशन वगैरे झाले, तिथं पण सगळं व्यवस्थित झालं, पण नंतर मला सोडलं कारण ती जखम काय भरून येत नव्हती, त्यातनं पू रक्त येत होतं. मी इथं आल्यानंतर ह्या डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केले. तीन महिने मला इथे यावं लागलं. तेराशे पासष्टवाली तूप आणायला लागायची. एक पाच ते सहा टुबा झाल्या आणि अशा प्रकारे माझी जखम सगळी मिळून आली. पायाची अवस्था लई बेकार खराब होते एकदम एकदम चालता येत नव्हतं व्यवस्थित, सगळं सगळं घाण त्यातनं पडत होती. इथं आल्यानंतर बऱ्यापैकी झालं.
मी दत्तात्रय शंकर कुंभार, मुक्काम पोस्ट अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी आर्मी रिटायर आहे आणि ज्यावेळेस आर्मी ड्युटी ऑन होतो त्यावेळेस माझी शुगर वाढली, त्या दोनशे ते तीनशे होती. आणि नंतर मी सुट्टी आल्यानंतर जंगम डॉक्टरशी संपर्क साधला रहिमतपूरला आणि त्यांनी चेक केल्यानंतर मला त्यांनी औषध गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिल्या. एका आठवड्यानंतर माझी शुगर बिलकुल कमी झाली, त्याच्यावर अजून काय वाढलेली नाही आहे. आणि मी कमीत कमी सा सात ते आठ महिन्याचा कोर्स केला आणि आता मला त्यापासून काही तक्रार नाही आहे. आणि माझ्या औषध गोळ्या आत्ता जानेवारी पंचवीसपासून पूर्णपणे बंद आहेत. फक्त डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणे माझे व्यायाम वगैरे आणि खाण्यापिणे आणि पथ्य वगैरे याच्यावर लक्ष आहे.
माझं नाव विश्वजित बर्गे, राहणार रहिमतपूर. मी पूर्वी सातारला ट्रीटमेंट घेत होतो. तर तीन चार डॉक्टरांची ॲक्च्युली ट्रीटमेंट झाली शुगरसाठी आणि बी पीसाठी. पण जेव्हापासून डॉक्टरांकडे आलो आहे त्यावेळेला एका महिन्यातच निम्म्यापेक्षा चांगला फरक पडला आहे. जे वेट मला म्हणजे असं जडजड वाटत होतं ते सगळं बॉडी एकदम हलकी वाटते. आणि आत्ता आम्ही टेस्ट केल्या तर शुगर पण बऱ्यापैकी कमी आलेली आहे. सो डॉक्टरांचे खूप मनापासून खूप खूप धन्यवाद.
मी दत्तात्रय शंकरराव गार्गे देशमुख. मी औंधपासून एक पाच किलोमीटर येळीव या गावावरून या डॉक्टर जंगम यांच्या डिस्पेन्सरीमध्ये डायबिटीजच्या ह्याच्यावरती इलाज करतो आहे. आज पंधरा दिवसापूर्वी माझ्या पायाच्या अंगठ्याला मोटारसायकलचं स्टँड लागल्यामुळं एक खोलवर जखम झाली, पण डायबिटीसमुळं ती जरा चिघळत गेली. परंतु आज पंधरा ते वीस दिवसाच्या ती पूर्णपणे कवर झालेली आहे आणि आज एकदम मला चालता येतं, बसता येतं, बाकी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. बरं.
डायबिटीजमध्ये काय फरक पडला तुमच्या?
हां, डायबिटीस पण माझं कंट्रोल झालं.
ठीक आहे. किती दिवसांपासून गोळ्या घेता इथून?
हां, एक पंधरा दिवसापासून गोळ्या चालू आहेत.
माझं नाव प्रवीण विश्वास यादव, गाव दुगी. आमच्या वडिलांना असं जळण फोडत होते तेव्हा अचानक असं छातीत दुखायला लागलं. मग आम्ही जंगम डॉक्टरकडे आलो होतो. त्यांचा ई सी जी काढल्यानंतर ई सी जी काढल्यानंतर ई सी जी बघितल्यानंतर त्यांना लगेच सातारला त्यांनी हलवण्याचा निर्णय घेतला. ते दीक्षित हार्ट केअरमध्ये त्यांना इथून हलवलं आणि तिथून झटपट इथून फोन केल्यामुळे लगेच त्यांना तिथे आतमध्ये घेऊन लगेच त्यांच्यावर ट्रीटमेंट करण्यात आली. त्यामुळे त्यांचा म्हणजे जीव तसा त्यामुळेच वाचला म्हणताय म्हणायला हरकत नाही, कारण ते खूप क्रिटिकल होतं. इथे यायला जरी उशीर झाला असता तरी म्हणजे मग डॉक्टरनी त्यांना मग गाडी पण देतो म्हणले, तुम्हाला अर्जंट जायचं असेल तर इथून. मग खूप मदत झाली आम्हाला.
नमस्कार, मी सुनील फुलचंद ओसवाल, रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज श्री मनीष कुमार जंगम यांच्या तिसावा यांच्या दवाखान्याला तीस वर्षे झाले पूर्ण. परंतु या तीस वर्षापूर्वी ज्यावेळी मनीष कुमार जंगम डॉक्टर साहेब आणि त्यांच्या बहीण ताई साहेब राणी ताई ह्या ज्यावेळी रहिमतपुरात शिक्षण घेत होत्या त्यावेळेपासून आपल्या इथं आपल्या इथं दुकानाच्या बाहेर ते बसायचे बसेससाठी आणि शून्यातून म्हणजे खूप कष्टातून त्यांनी ज्यावेळी ह्या सगळा अभ्यास करत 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 ते दोघंही भाऊ बहीण हे एक डॉक्टर झाले. बहीण काही काळानंतर त्यांचं लग्न झालं, त्या बाहेर गेल्या. पण डॉक्टरांनी इथं ज्यावेळी उभं केलं दवाखाना म्हणून त्यावेळी रहिमतपूरमध्ये ह्या जागेला त्या पूर्वी एक दवाखाना असायचा, परंतु त्याला महत्त्व नसतं. ज्यावेळी जंगम डॉक्टर म्हणून मनीष कुमार ज्यावेळी आले त्यावेळी त्यांनी शून्यातून की पेशंट म्हणजे देव ह्या रूपात त्यांनी तिथं सुरुवात केली आणि ठराविक काळानंतर त्यांचं लग्न झालं, महाबळेश्वरमधली मुलगी मिळाली. मग ते आणि ते दोघांनी मिळून इथं अनेक हातभार लावला.
त्या मंडळींनी, आणि त्यामध्ये अतिउत्तम असा दवाखाना, काही डिलिव्हरी हिशोबानं म्हणा की काय, असं फार मोठं करत करत आणि लोकांची सेवा, कमाई हा व्यवसाय त्यांनी केला नाही. त्यामुळं ह्या इतर ठिकाणी कसं फक्त बिझनेस म्हणून करत होते, इथं त्यांनी तो केला नाही. पैसे नसले तरी लोकांची सेवा केली आणि हे साम्राज्य उभं केलं. हे साम्राज्य उभं करणं इतर कुठल्याही डॉक्टरांना जमलेलं नाही. माझं स्वतःचं चॅलेंज आहे. बरं का, तुम्हाला माझ्या शब्दाचा विनोद वाटेल, परंतु ज्या ओरिजिनल हकीकत आहेत त्या तुम्हाला सांगतो की मी स्वतः एक अटॅक रिटर्न पेशंट आहे. हे तुम्हाला कुणालाही माहीत नसेल अटॅक म्हणजे काय की काय. परंतु ज्यावेळी मी सातारमध्ये मंगलमूर्तीमध्ये ॲडमिट होतो त्यावेळी मला त्यांनी काही गोष्टी दिल्या, अनेक प्रकार त्यांनी औषध वगैरे, मी ते हो म्हटलं, सगळं केलं. परंतु माझा माझ्या भावावर विश्वास असला, डॉक्टर म्हणजे माझ्या लेखे भाऊ म्हणा, देवरूप म्हणा, सगळं म्हणा. तर त्यांच्याकडे मी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं या गोळ्या कंटिन्यू घ्यायच्यात. थोडे दिवस घेतल्या, सातारा झरम डॉक्टर्सनी दाखवलं, त्यांनी सांगितलं थोडे दिवस घ्या, बघू पुढचं पुढं. पण त्यांच्या जीवावर मी रहिमतपूर आल्यानंतर मनीष कुमार जंगम जे माझे भाऊ म्हणा, डॉक्टर म्हणा किंवा आमचे परिवारातले मेंबर म्हणा, परिवारातले मेंबरच आहेत, मेंबर म्हणा नको, तर त्यांनी ज्यावेळी त्यांच्या जीवावर आज तागायत गेल्या पंधरा वर्षामध्ये मी एकही गोळी खात नाही. त्यांच्या जीवावर मी बिनधास्त जगलेलो आहे आणि जगतोय. लोकांच्या जे बी पीची किंवा अटॅक आला ह्या कंटिन्यू गोळ्या घेतल्याच पाहिजे ही होतलं, ही जी भीती होती, मी फक्त त्यांच्याकडे बघितलं की माझी गोळी संपली. हा एक सगळ्यात मोठा अनुभव आहे माझ्या जीवनाचा आहे. मी म्हणत नाही तुम्हाला, पण माझ्या जीवनाची सत्य घटना आहे की त्यांना आणखी त्यांना एवढं मी चॅलेंज दिलं आहे, उद्या कमी जादा, कारण माझ्या परिवारात मी एकटा मनुष्य आहे की कमवता, पण मी त्यांना एवढं चॅलेंज दिलं की मला काय झालं तर तुम्ही बघायचे, मी तुमच्या जीवावर जगत आहे.
डॉक्टर मनीष जंगम म्हणजे सात्विक सेवेचा मंगल कलश. डॉक्टर जंगम यांच्या दवाखान्यात जातानाच मांगल्यानं मोहरलेला मायेचा सुगंध दरवळत असतो आणि मग जाणवते की खरंच डॉक्टर म्हणजे साक्षात देवदूतच आहेत. आरंभीच त्यांच्या ओठातून उमलणाऱ्या शब्दांना अमृताचं माधुर्य असतं. मायेनं मंतरलेला आणि ममतेनं मोहरलेला स्पर्श यामुळे डॉक्टरांनी अनेकांना अनेक व्याधी वेदनेतून मुक्त केले, आनंदाची सावली दिली. मला तर महाभयंकर कोबरा सापाने दंश केला होता. गावभर वार्ता पसरली, आलेकरी गुरुजी गेले. पण जंगम डॉक्टरांची जिद्द, परिश्रम, आत्मविश्वास, निर्धार, श्रद्धा यामुळं मी यमाच्या दरबारातून सुद्धा परतलो.
प्रसंग दुसरा, छातीत कळा येत होत्या. मला डॉक्टरांनी तातडीनं डॉक्टर दीक्षितांच्याकडे नेलं आणि पुन्हा नव्याने जीवदान दिलं. ज्यांच्या वाणीत गोडवा आहे, वागण्यात विनय आहे, वेग <clears throat> वैद्यक क्षेत्रातील प्रचंड वैभव हे त्यांना त्यांच्या प्रयत्नातून आणि आईच्या आशीर्वादातून लाभलेलं आहे. परिश्रम अथक परिश्रम करून आणि वै वैद्यक व्यवसायाचे वैभव वाढवत त्यांनी वैद्यक क्षेत्रात अनेक पदव्या पदरात पाडून घेतलेल्या आहेत. त्यांना पुढील <clears throat> यशासाठी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना असाच उदंड लौकिक लाभावा, त्यांच्या सेवेचा सुगंध पंचक्रोशीत दरवळत राहावा ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी माझं नाव महेश महामुनी. मी गेली अठरा वर्ष रहिमतपुरात मेडिकलमध्ये जॉब करतो आहे. आपले डॉक्टर जंगम रहिमतपूरचे, त्यांच्याच दवाखान्याच्या खाली मेडिकल आहे आपलं, कृष्णा मेडिकल. तर डॉक्टरांच्या सेवेत मी गेली अठरा वर्ष आहे. डॉक्टरांच्याबद्दल थोडंसं का बोलतो. हे डॉक्टरांचा अं, एक चांगला गुण आहे, त्यांची स्मरणशक्ती अफाट आहे, अभ्यासू माणूस आहे आणि दिलदार मनाचा माणूस आहे. आणि ह्या गेल्या अठरा वर्षात त्यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळालं. आणि प अख्ख्या पंचक्रोशीत अ, त्यांची एक खासियत आहे की अख्ख्या पंचक्रोशीतले जे पेशंट आहेत त्यांच्या पेशंटचे सगळ्यांची नावं त्यांना माहीत आहेत. हे त्यांची खासियत अजून एक ॲड करतो. आणि भरपूर पेशंटला लवकरात लवकर रिझल्ट रिझल्ट आणण्याचा त्यांचं मोठा हात आहे. अ, जे आजारी पेशंट आहेत त्यांना लवकरात लवकर बरं करण्याचा त्यांचा हेतू असतो. एवढंच बोलू शकतो, अजून काय.
नमस्कार, मी डॉक्टर मनीष कुमार जंगम. मी सोळा जून एकोणीसशे पंच्याण्णव रोजी रहिमतपूर येथे वैद्यकीय सेवा सुरू केली. आज मागं वळून पाहताना तीस वर्षाचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये खूप व्हेरिएशन्स आलेत, खूप अपग्रेडेशन्स आले. आजपर्यंत ज्या पद्धतीने प्रॅक्टिस करत होतो, एकोणीसशे पंच्याण्णव सालची प्रॅक्टिस आणि आजच्या प्रॅक्टिसमध्ये प्रचंड फरक आहे. काळानुरूप मी नक्की स्वतःला अपडेट करत आलो. जनसंपर्क प्रचंड वाढला. आज अख्खा पेशंट असं नातं न राहता एक फॅमिली फिजिशियन ही कन्सेप्ट आजपर्यंत मी सांभाळलेली आहे. त्याचबरोबर आज सुपर स्पेशालिटी प्रॅक्टिस करतानासुद्धा हृदयरोग म्हणा, हृदयरोग, मधुमेह, डायबेटिक फूट म्हणा किंवा किंबहुना मेटाबॉलिक फिजिशियन म्हणून हे रोल जेव्हा आपण करत असतो, त्या त्या क्षेत्रात काम करतानासुद्धा मला माझ्या त्या एक फॅमिली किंवा एक असा ओलावा जो आहे, एक रिलेशन आहे, त्याचा खूप फायदा होतो. त्यामुळे बऱ्याच पेशंटला एक आपुलकीचा ओलावा देता देता, एक सुंदरसा उपचार देताना आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे तृप्तीचं किंवा बरं वाटण्याचा जो आनंद असतो तो बघताना खरं असं वाटतं की आयुष्यात मी डॉक्टर झालो हेच योग्य होतं. मी दुसरं कुठलंही क्षेत्र निवडलं असतं कदाचित तर मला तेवढं समाधान मिळालं नसतं. आणि आजही रहिमतपूर असू दे किंबहुना साताऱ्यातलं क्लिनिक असू दे किंवा मी ज्या ज्या ठिकाणी काम करतो त्या त्या सर्व सेंटर्सना काम करतानासुद्धा मला एक नक्की जाणवतं की माणसांशी माणूस म्हणून वागताना डॉक्टर हा एक बिरुदावली न मिरवता माणुसकी जपत आणि ओलावा आणि आपुलकीचा स्नेह जपत जर व्यवसाय केला तर तो व्यवसाय न राहता सेवा होते. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की हीच एक तृप्तीची भावना असते. धन्यवाद. उत्तरोत्तर मला अशीच आपल्या रुग्णांची सर्वांची सेवा करता यावी, परमेश्वर त्यासाठी मला नक्की बळ देवो आणि मलाही स्वतःला त्या दृष्टीनं स्वतःला अप अपडेट करता यावं, असे सगळ्यांचे समाजाचे सा त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद असावेत, ही सगळ्यात महत्त्वाची माझी परमेश्वरची प्रार्थना. या प्रवासामध्ये माझे वडील असू दे, माझी स्वर्गीय आई असू दे, माझी पत्नी असू दे, माझी मुलं असू दे, या सगळ्यांची नक्कीच अनमोल साथ लाभली. त्याचप्रमाणे माझ्या बहिणींचा सुद्धा कुटुंबाचा सुद्धा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आणि जे जे माझे स्नेही मित्र आप्तेष्ट आहेत ज्यांनी वारंवार मला काही चुका करत असेल तर त्या दुरुस्त करण्यासाठी ग मार्गदर्शन केलं, किंबहुना काही गोष्टी माझ्याकडनं अनुदानं चुकत पण असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी मला एक वेगळा ट्रॅक सम एकदम सोप्या शब्दात समजून सांगून माझ्यातला बेस्ट माणूस बाहेर आणण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. रुग्णांना धन्यवाद देण्यापेक्षा रुग्णांना एवढंच सांगेन, निरामय आयुष्य असू दे तुमचं आणि परमेश्वर तुम्हाला माझ्याकडे यायसाठी आजारी म्हणून पडण्यापेक्षा एक चांगल्या प्रेमाने भेटण्यासाठी तुम्हाला उत्तरोत्तर असंच आशीर्वाद देवो, एवढीच या क्षणी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.